जिल्हा नियोजन समितीचा शंभर टक्के निधी खर्च करून पायाभूत सुविधा आणि सामाजिक विकासावर भर देण्याचे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री, नगरविकास, गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित बैठकीत दिले. यावेळी आमदार सर्वश्री किसन कथोरे, शांताराम मोरे, नरेंद्र मेहता, महेश चौगुले, रईस शेख, निरंजन डावखरे, सुलभा गायकवाड, नगरविकास, गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम प्रधान सचिव तथा जिल्ह्याचे पालक सचिव नवीन सोना, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त, ठाणे महानगरपालिका आयुक्त, नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी आणि विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झालेल्या बैठकीच्या इतिवृत्तास मंजुरी देऊन अनुपालन अहवाल मान्य केला. सन दोन हजार पंचवीस सव्वीस जिल्हा वार्षिक योजना, आदिवासी उपाययोजना आणि अनुसूचित जाती उपाययोजनेचा मंजूर नियत व्ययाचा आढावा घेऊन एकतीस मार्च दोन हजार सव्वीसच्या अगोदर शंभर टक्के खर्च झाला पाहिजे असे निर्देश त्यांनी संबंधित यंत्रणेला दिलेत. सन दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या प्रारूप आराखड्यास मंजुरी देऊन पुढील आर्थिक वर्षात मंजूर नियत व्यय शेवटपर्यंत शिल्लक न ठेवता अगोदरच खर्च झाला पाहिजे. सर्व यंत्रणांनी तांत्रिक मंजुरी, प्रशासकीय मंजुरी वेळेत मिळेल याची दक्षता घ्यावी. सर्व विकास कामं गुणवत्तापूर्ण झालीच पाहिजेत. भटक्या प्राण्यांसाठी शेल्टर उभारण्याचेही निर्देश महानगरपालिकांना दिलेत. पावसाळ्यापूर्वीची कामं सर्व यंत्रणांनी पूर्ण करावीत. नागरिकांची गैरसोय होऊ नये. शेतकऱ्यांना देखील आर्थिक मदत करता येईल. सेंद्रिय शेतीला प्राधान्य दिलं पाहिजे. वाहतूक नियोजन, आरोग्य यंत्रणा अलर्ट राहिल्या पाहिजेत. धोकादायक इमारतींमधील लोकांसाठी क्लस्टरसाठी सूचना दिल्यात. रेल्वेवरील ताण करण्या करण्यासाठी मेट्रोचं जाळं तयार करण्यात येत आहे, त्यामुळे ट्रॅफिक कमी होईल. बायपास रस्त्याचं काम सुरू आहे. ते पुढे म्हणाले की जिल्ह्यातील पायाभूत सुविधा आणि सामाजिक विकासासाठी भर दिला जाणार आहे. पायाभूत सुविधा आणि वाहतूक कोंडी, रस्ते सुरक्षा, I T park, M I D C, आरोग्य आणि शिक्षण, जिल्हा रुग्णालय, नाविन्यपूर्ण उपक्रम या बाबींचा त्यांनी आढावा घेऊन संबंधित यंत्रणांना निर्देश दिले. लोकांना चांगल्या सुविधा दिल्या पाहिजेत असंही त्यांनी यावेळेला सांगितलं.
त्याचबरोबर या ठिकाणी मगाशी मी आपल्याला सांगितलं की वेळेवर सगळा पूर्णपणे आराखडा तयार करणे आणि टेक्निकल सँक्शन देणे आणि सर्व जो नियोजन पैशाचं केलेलं आहे त्याचा पूर्ण वेळेमध्ये त्याचे प्रस्ताव तयार करणे आणि ते पैसे खर्ची झाले पाहिजे कामावर आणि क्वालिटी मिळाली पाहिजे या बाबतीमध्ये सूचना मी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर D P D D P C मार्फत होणारे जे काही कामं आहेत त्याच्यावर त्या त्या विभागाच्या एच ओ डीने स्वतः ती कामं मॉनिटर केली पाहिजे, प्रत्यक्ष जागेवर पाहणी केली पाहिजे आणि त्याची क्वालिटी, गुणवत्तापूर्ण कामं झाली पाहिजे अशा प्रकारचा अहवाल कलेक्टरना त्यांनी देणं बंधनकारक आहे. अशा प्रकारचे देखील मी सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर भटक्या कुत्र्यांचा जो काही एक सामाजिक प्रश्न निर्माण झालेला आहे, सुप्रीम कोर्टाचे देखील आदेश आहेत, त्यामुळे सर्व महापालिकांना परमनंट शेल्टर बांधणे, त्याचबरोबर निर्बीजीकरण करणे आणि त्याचबरोबर ॲनिमल जी ॲम्ब्युलन्स ॲनिमल ॲम्ब्युलन्स ती देखील या ठिकाणी काही महापालिकांकडे आहे, जिकडे नाही आहे त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत. आणि एकंदरीत संपूर्णपणे प्री मान्सून वर्क जे आहे, पावसाळ्यापूर्वीची कामं सर्व यंत्रणांनी मार्गी लावली पाहिजे. विशेषतः रस्ते दुरुस्ती आहे त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. सर्व यंत्रणा ज्या आहेत ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांनी वेळेत, आता वेळ आहे आपल्याकडे, त्यामुळे वेळेमध्ये या सर्व रस्ते व्यवस्थित करणे, सुस्थितीत करणे, कॉन्क्रीटचे रस्ते असतील तर मे अखेरपर्यंत ते जेवढं काम कंप्लीट होईल तेवढं कंप्लीट करणे आणि जे पॅचवर्क आहे, जी दुरुस्ती आहे डांबरी रस्त्यांची, ती देखील मे अखेरपर्यंत कंप्लीट झाल्या पाहिजे. कुठल्याही परिस्थितीमध्ये पावसाळ्यामध्ये नागरिकांची गैरसोय होऊ नये, खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होऊ नये, खड्ड्यांमुळे अपघात होऊ नये याची काळजी सर्व संबंधित विभागांनी घेतली पाहिजे, अशा देखील मी सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर ज्या संबंधित ग्रामीण भागासाठी ग्रामीण भागासाठी जे शाळा आहेत, अंगणवाड्या आहेत, पी एच सी आरोग्य केंद्र आहेत, यांच्यावर विशेष लक्ष देण्याची आवश्यकता आहे.